नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस जून सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण सिस्टम्स पाहिल्या तर चक्राकार वारे तर मुंबईच्या आणि गुजरात किनारपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि याच चक्राकार वाऱ्यांमुळे अरबी समुद्रात ढगांची दाटी वाढलेली आहे. पण जे काही पश्चिमेकडून येणारे वारे त्यामुळे अडले होते ते आता हळूहळू कोकण किनारपट्टीला रायगडपर्यंत आता मान्सूनचे वारे जरा जास्त सक्रिय झालेले आहेत आणि उद्यापर्यंत मुंबईच्या आसपासही मान्सूनचे वारे अधिक सक्रिय होतील. यासोबतच बंगालच्या उपसागराच्या भागांमध्ये सुद्धा एक हवेची चक्राकार स्थिती दिसत आहे आणि त्याच्या आसपासही या चक्राकार वाऱ्याच्या आसपासही ढगांची दाटी हळूहळू वाढू लागलेली आहे. आणि या चक्राकार वाऱ्यांमुळे जे काही बाष्प येत आहे या ठिकाणी उत्तर भारताकडे, त्यामुळे इकडे खूप जोरदार पाऊस सक्रिय होणार आहे. त्यातीलच काही बाष्प इकडे महाराष्ट्राच्या विदर्भाच्या आसपासही येतील, त्यामुळे थोडाफार पावसाची शक्यता ही विदर्भाच्या साईडला थोडाफार वाढताना दिसत आहे. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर या ठिकाणी चक्राकार वारे आहेत आणि जे काही मान्सूनचे ढग आहेत, वारे आहेत ते बऱ्यापैकी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत आता पोहोचू लागलेले आहेत आणि आता हळूहळू मुंबईच्या आसपासही मान्सूनचे वारे सरकतील, पोहोचतील, कारण जसे हे चक्राकार वारे उत्तरेकडे निघून जाण्याची शक्यता आहे. आणि आपण सध्या पाहिलं तर कोकण किनारपट्टीला सगळीकडे ढगाळ वातावरण आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीकडे सुद्धा जास्त प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. तसेच नाशिक, धुळे, जळगाव, नगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिवकडे सुद्धा का क्वचित ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. तर रत्नागिरीमध्ये थोड्याशा पावसाच्या सरी सध्या सक्रिय असतील किंवा कोकणातील इतर ठिकाणी सुद्धा हलक्याशा पाऊस सरी सध्या सक्रिय आहेत. आणि जर आपण आजचा अंदाज पाहिला तर आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच सातारच्या घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाकडील काही भागांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त रायगडमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार, पुणे घाटामध्ये हलका मध्यम पाऊस सरी होण्याची शक्यता राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास क्वचितच कुठेतरी हलक्या अशा पावसाच्या सरी किंवा हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उद्यापासून मुंबईच्या आसपास पावसाचा जोर हा वाढणे अपेक्षित आहे. यासोबतच आज नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, सोलापूर, धाराशिव, बीड तसेच जालन्याचे काही भाग असतील या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मेघगर्जना आणि गडगडाटी पाऊस होऊ शकतो किंवा काही ठिकाणी मेना मेघगर्जनेसह थोड्याशा जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. सार्वत्रिक पाऊस होणार नाही. भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीकडे सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी रात्री उशिरा पाहायला मिळू शकतात. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूरच्या राहिलेले भाग या ठिकाणी सुद्धा काही पट्ट्यामध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस आज पाहायला मिळेल, मात्र सार्वत्रिक पाऊस या ठिकाणीही नाही. पुणे, साताराचे मध्यवर्तीपासून पश्चिमेकडील भाग असेल, कोल्हापूरचे काय भाग असेल या ठिकाणी हलक्याशा पाऊससरी किंवा हलक्या मध्यम पाऊससरी राहतील आणि पूर्वेकडे सुद्धा क्वचितच हलक्याशा पाऊससरी पाहायला मिळू शकतात. सार्वत्रिक किंवा खूप मोठ्या पावसाची शक्यता सध्या या भागांमध्ये दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.